नमस्कार मित्रांनो, मी Annasaheb shindee, जगाच्या रंगमंचावरचा छोटासा कलाकार, जो पाहतो रोज एक नवं स्वप्न आणि करत असतो प्रयत्न ते करण्याचं साकार. नको आहेत मला ते पुरस्कार, सुवर्ण, रौप्य आणि कांस्य. अपेक्षा एवढीच, माझ्यामुळं फुलावं कुणाच्या तरी चेहऱ्यावर क्षणभरासाठी हास्य. आज तुम्हाला सांगणार आहे आनंददायी आणि दीर्घायुषी आयुष्याचं एक मोठं रहस्य. हे रहस्य सांगण्यासाठी आज मी आपल्या स्टुडिओमध्ये निमंत्रित केलंय एक खूप मोठे लेखक, दिग्दर्शक, कलाकार सर्जेरावजी गायकवाड. नमस्कार सर.
नमस्कार सर.
तर मित्रांनो, ही जी समोर तुमच्या बसलेली व्यक्ती आहे, ही जी हस्ती आहे, माझ्या एका क्षेत्रातले एक गुरुवर्य आहेत. आज यांचं वय 75 आहे. मी तुम्हाला रहस्य सांगणार आहे, याचा अर्थ हेच सांगणार आहे, आजच्या जगातला प्रत्येक माणूस फिटनेसमध्ये राहण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी कोण व्यायाम करतोय, कोण योगासन करतोय, कोण प्राणायाम करतोय, कोण काय करतोय, तरी सुद्धा वयाच्या 40त आल्यानंतर त्याला कुठला ना कुठला रोग लागतोय. पण अशी एक व्यक्ती आहे जी माझ्या सान्निध्यामध्ये गेली 20 वर्ष आहे, ना कुठला प्राणायाम, ना कुठला योगा, ना कुठला व्यायाम, तरी सुद्धा एकदम फिट आहे. तर याच्या मागचं काय रहस्य आहे हे आपण जाणून घ्यायचं आहे. एका छोट्या छोट्या प्रश्नाची उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. त्यांचं रहस्य अगोदर त्यांच्याकडून ऐकून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा त्यांची छोटीशी ओळख आपण करून घेऊया. तर यांना मी प्रेमानं आबा म्हणतो. तर आबा, आमच्या प्रेक्षकांना थोडक्यात तुमची माहिती द्या.
नमस्कार, मी सर्जेराव विष्णू गायकवाड, मराठी सिनेमाचा निर्माता, दिग्दर्शक आणि कलाकार. राहायला विश्रामबागमध्ये राहतो, गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये. नमस्कार.
आता हे जरा थोडेसे घाबरले बोलताना, पण हे दिसते तसे एवढं सिंपल साधन आहेत, लक्षात घ्या. हे एकदम असे ऍक्टिव्ह आहेत, पहिल्यांदा कॅमेरा समोर आहेत, हे लोकांना कॅमेरा समोर आणतात, पण हे स्वतः घाबरले. तर यांचा जन्म, तर आबा पहिल्यांदा मला एक तुम्ही सांगा की तुम्ही या तुमच्या व्यवसाय सोडून किंवा जॉब सोडून कला क्षेत्राकडे कसं काय वळाल?
अण्णासाहेब, शाळेत असतानाच मला याची आवड होती, कविता करायच्या, नंतर नाटक असेल तर नाटकाचे डायलॉग पाठ करायचे, म्हणायचं, म्हणून दाखवायचं शाळेमध्ये, अशी एक सवयच होती.
अच्छा.
त्याच्यातून ती सवय अशी अंगात भिडली की आता आपण काहीतरी करायचं आता, म्हणून कुठे कलापथकात काम करायचं, नाटकात काम करायचं, नाट्य स्पर्धांच्यातून कामं केली.
बर.
बऱ्याच नाटकातून मला पारितोषिक मिळाले अभिनयाची. तिथून मग परत ना मला सिनेमाची आवड लागली.
नाही ते कोणत्या कोणत्या कला नाटकामध्ये तुम्हाला पारितोषिक भेटली?
काळोख देत हुंकार म्हणून दिलीप परदेशींचं एक नाटक होतं, त्यात सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून राज्य नाट्य स्पर्धेचं पारितोषिक मला मिळालं.
अरे वा.
त्याच्यानंतर काचेचं घर म्हणून होतं, त्याच्यातही सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून मला अभिनयाचं पारितोषिक मिळालं.
अच्छा.
तू वेडा कुंभार, अशी बरीच नाटकं झाली की ज्याच्यातून माझी भूमिका लोकांना आवडली आणि लोकांनी अत्यंत पाठ थोपटली आणि शाबासकी दिली की सर्जेराव खरंच तुम्ही चांगलं काम करताय. ही एक मला म्हणजे आयुष्यभर पुरेल एवढी शिदोरी होती आणि त्या शिदोरीच्या जोरावर मी आता माझी वाटचाल करायला लागलो.
तर मित्रांनो, जेवढ्या प्रमाणात मी आबांना ओळखतो त्याच्यामध्ये हे तर कलाकार आहेतच, परंतु आपण स्वतः आजकालच्या जगामध्ये प्रत्येकाला वाटतं आपण मोठे व्हावं, आपलं नाव व्हावं. तर लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये कधीही माणूस स्वतः मोठा होऊ शकत नाही. जर तुम्ही दुसऱ्याला मोठं केलं तर तुम्ही 100% मोठे होता. या माणसानं तेच केलं, आपल्या सोबत आपल्या बाजूला जे कलाकार होते त्यांना मोठं करायचं काम केलं. तुम्हाला खास करून सांगतो, ज्यावेळी शासनाची योजना आली, त्या योजनेचं नाव होतं कलाकार पेन्शन योजना. ही कुणालाही योजना माहीत नव्हती. तर मला सांगा आबा, तुम्ही आतापर्यंत किती लोकांना ही पेन्शन मिळवून दिली?
जवळजवळ 4 ते 5 लाख लोक आज महिन्याला 5,000 रुपये पेन्शन घेत आहेत. परवाच आम्ही ह्याच्या अगोदर होती 3300, 2700 आणि 2200 पेन्शन होती. मग परत परवा मी मंत्रालयामध्ये गेलो, अजितदादा यांना भेटलो. अजितदादांना म्हटलं, दादा या 3300 आणि 3200 मध्ये काय होतंय सांगा जरा पेन्शन. मला म्हणले, हो अरे होय, मला करायचं आहे ते करा. म्हटलं दादा एक 5,000 तरी करा. सरसकट त्यांनी 5,000 पेन्शन केली आणि आम्ही मुंबईतनं सांगलीपर्यंत येतोय तोपर्यंत पेन्शन लोकांच्या खात्यावर जमा झाली होती. हे आज महाराष्ट्र शासनाचा आम्हाला म्हणजे अत्यंत मोठे उपकार झाले.
थोडंसं थांबवतो तुम्हाला आबा. तर मित्रांनो लक्षात ठेवा, ही कुठली मुलाखत नाही, हे मोठं रहस्य आहे यांच्या निरोगी शरीराचं. तर लक्षात ठेवा, तुम्हाला आयुष्यात खरोखर जर निरोगी राहायचं असेल, आनंदी राहायचं असेल, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण स्वतःसाठी आयुष्यभर करत असतो, हा निसर्ग तुम्हाला देत असतो. स्वतःसाठी काहीतरी करताना इतरांच्यासाठी जो व्यक्ती काहीतरी करतो, मी तुम्हाला कागदावरती लिहून देतो, तो 100% आनंदी असतो, तो निरोगी असतो. त्यानं काही करू द्या, आबा कुठलं पौष्टिक आहार घेत नाहीत. मी 20 वर्ष झालं त्यांना ओळखतोय. आपण काय म्हणतो, मला हे खाल्लं पाहिजे, मला ते खाल्लं पाहिजे. आबाचं असं काही नसतं, जिथं भेटेल जे भेटेल ते खाणारा व्यक्ती आहे. परंतु या पाठीमागचं रहस्य एवढंच आहे, तुम्हाला सुद्धा आयुष्यात खरोखर निरोगी आणि आनंदायी राहायचं असेल तर तुम्हाला देवानं जे दिलेलं आहे, मग ते कला असू द्या, पैसे असू द्या किंवा अदरवाईज प्रॉपर्टी असू द्या, लोकांच्यासाठी तुम्हाला काहीतरी करता आलं, जर तुम्ही लोकांच्यासाठी काहीतरी केलं तर 100% तुम्ही निरोगी आयुष्य जगू शकता. याचं ज्वलंत उदाहरण आपले आबा आहे. आता आबा मी पुढच्या प्रश्नाकडे येतो तुमच्या. तुम्हाला हे नाट्यक्षेत्र हे सोडल्यानंतर तुमच्या मनामध्ये असं कधी वाटलं की आपण पण एखाद्या चित्रपटाची निर्मिती करावी?
नाटकातून अभिनय करत करत असताना लोकांची शाबासकी मिळवली आणि वाटायला लागलं की सिनेमात काम करावं. मग सिनेमातून सुद्धा 2-3 कामं मिळाली. जगदीश पाटणकर म्हणून एक निर्माते आहेत, त्यांनी त्यांच्या 2-3 चित्रपटामध्ये मला भूमिका चांगल्या दिल्या. पाठक मॅडम म्हणून आहेत, त्यांनी त्यांच्या सिनेमामध्ये भूमिका, हो, शादी मुबारक म्हणून 2014 म्हणून एक त्यांचा राजकारण सिनेमा म्हणून होता, त्याच्यामध्ये मला मोठी भूमिका पाठक सरांनी दिली.
कोणते कोणते सिनेमे नावं सांगताल जरा? बर. हा.
जगदीश पाटणकरांनी कळते पण वळत नाही, लग्न लावते लेकीचं, जोरदार, अशा त्यांच्या नामांकित चित्रपटातून मला चांगल्या भूमिका दिल्या. आणि मी चांगल्या भूमिका केल्यामुळे लोकांना ते आवडलं आणि परत असं वाटायला की आपण का सिनेमा करू नये एखादा.
अच्छा.
आता त्यातलं एवढं काही माहिती नव्हती, तरी पण मी तुमच्याशी चर्चा करायचं नेहमी, सिनेमा असा केला तर अण्णासाहेब काय होईल, कसं होईल. तुम्ही पण मला चांगला गायडन्स केला आणि त्यातून मग वाटलं की खरं आपणच सिनेमा लिहावा. मग एक स्टोरी कथा बांधली, सिनेमा तयार केला आणि शूटिंग पण सुरू केलं. नवोदित कलाकारांना वाव मिळावा हा त्यामागचा एक प्रामाणिक उद्देश होता. आपलं काय होईल याचाही विचार मी केला नाही, वयाच्या मानाचा पण विचार केला नाही. रात्रभर राबलो, दिवसभर राबलो आणि तो सिनेमा पूर्ण केला.
तर लक्षात ठेवा, यांनी पहिल्यांदा जो चित्रपट निर्माण केला, स्वतः डोक्यामध्ये विचार आल्यानंतर स्वतः तर नवोदित होते, परंतु त्यांनी चित्रपटामध्ये जी लोकांना कामं दिली ते कलाकार सुद्धा नवोदित होते, ते लेखक सुद्धा नवोदित होते. आणि तुम्हाला सांगायला खरोखर मला आनंद होतो, मी जे या क्षेत्राकडे वळालो, या लेखन क्षेत्राकडे वळालो, चित्रपट क्षेत्राकडे वळालो, किंवा आता मी तुम्हाला जी मुलाखत देतोय या वळण्या पाठीमागचा जर कोणी व्यक्ती असेल तर हेच व्यक्ती आहेत. यांनी मला जो पहिल्यांदा चित्रपट केला आई वाचव माझ्या बाळाला, या चित्रपटाच्या लेखनाची जबाबदारी यांनी माझ्यावर टाकली. मला त्यातलं एवढं माहीत नव्हतं. आम्ही सोबत बसून कथा, पटकथा, संवाद, लेखन यांनी माझ्याकडून करवून घेतलं आणि त्यानंतर मला या क्षेत्राची गोडी लागली आणि त्यानंतर मी निरंतर कार्य करत गेलो. तर लक्षात ठेवा, यांनी चित्रपट निर्मिती करताना कधीही मोठ्या एखाद्या फेमस चेहऱ्याच्या पाठीमागं न लागता सर्व नवोदित कलाकारांना, आपल्या बाजूच्या कलाकारांना संधी दिली, त्यांच्याकडून प्रॅक्टिस घेतलं आणि त्यांच्याकडून ते करवून घेत गेले. त्यामुळं कलाक्षेत्रात राहिल्यामुळं यांचं शरीर अजून टणटणीत आहे, एकदम ठकठकीत आहे. तर आता सध्या त्यांनी या वयात, यांचं वय 75 आहे, मी पुन्हा पुन्हा का सांगतो की हा समोर बसलेला व्यक्ती 75 वर्षाचा तरुण आहे. आज या वयामध्ये त्यांनी नुकताच एक तर संघटना दारुड्याच्या आयुष्यावरती एक चित्रपट बनवलाय, तर संघटना. तर आबा मला थोडंसं या चित्रपटाबद्दल थोडीशी माहिती सांगा तुमची.
देतो. अण्णासाहेब, सगळ्यांच्या संघटना आहेत. दारू पीत एक 4-5 जण बसलेले आहेत, ते म्हणतात अरे सगळ्यांच्या संघटना आहेत, आपली संघटना कुठे आहे? मग त्यातला त्यांचा जो प्रमुख असतो पैसे भागवणारा, तो म्हणते आपली म्हणजे दारू पिणाऱ्यांची संघटना कुठे आहे?
हा.
म्हणून यांचं ठरतं की दारू संघटना काढायची. मग संघटना काढल्या तर संघटनेला नाव दिलं पाहिजे.
अच्छा. हो.
मग ते पैसे देणारा जो असतो दररोज त्यांचे, तो म्हणतो मी सांगतो नाव.
म्हणजे म्हणतात सांगा. अखिल भारतीय तर संघटना हे संघटनेला नाव दिलं.
अच्छा. अच्छा.
आता नाव दिल्यानंतर त्याच्या मागण्या काहीतरी पाहिजे संघटनेच्या, म्हणून त्याच्या मागण्या तयार झाल्या.
अच्छा.
गटार अमावस्याची सुट्टी शासकीय डिक्लेअर झाली पाहिजे.
अच्छा.
दुसऱ्या दिवशी बी सुट्टी डिक्लेअर झाली पाहिजे. मग तो म्हणा दुसऱ्या दिवशी का, तर आम्ही घेणार, पडणार, कपडे घाण होणार किंवा उतारा घ्यायला लागणार दुसऱ्या दिवशी, त्या आम्ही फ्रेश होणार नाही, म्हणून दुसऱ्या दिवशी बी शासनानं सुट्टी डिक्लेअर केली पाहिजे. दारूची दुकानं 24 तास उघडी राहिली पाहिजेत. कुठली जयंती वगैरे काय आली तर दारू दुकानं बंद होता कामा नयेत. अशा बऱ्याच मागण्या करून त्याच्यावरती मोर्चा काढला. मोर्चा काढून ते मागण्या मान्य करण्यासाठी निवेदन दिलं, सरकारपर्यंत पोहोचलं. सरकारचं उत्तर आलं, तुमच्या मागण्या चांगल्या आहेत, आम्ही याचा जरूर विचार करू, असं त्याचं उत्तर आलं. आणि मग त्याच्या पुढे सिनेमा सुरू झाला.
तर मित्रांनो, प्रबोधन सुद्धा अगदी विनोदातून करता येतं. त्यांनी दारू हा विषय अगदी विनोदी पद्धतीनं हाताळलेला आहे. तर संघटना शूट होऊन पूर्ण झालेला आहे. तर आता सध्या तुमचं जे आता नवीन जो प्रोजेक्ट चालू आहे, एखादा कुठला नवीन सिनेमाचा विचार डोक्यात आहे?
आहे आहे. आता नवीन चित्रपट करतोय संतुबाई रानूबाई फिल्म प्रोडक्शनच्या वतीनं माझं पिल्लू. म्हणजे आता जे मुली मुलं म्हणतात जानू, बाबू, पिल्लू, अशा लव्ह स्टोरीवरती आता एक सिनेमा करतोय. खेडेगावातली प्रेमकथा, सत्यकथा आहे ती, त्याच्यावरती सिनेमा करतोय माझं पिल्लू म्हणून. आता त्याचं लिखाण पूर्ण झालं आणि खरी मला लिखाणाची आवड किंवा ओढ लागली ही अण्णासाहेबांच्यामुळे लागली, कारण आम्ही दोघं बसूनच लिहायचो. मी कथा सांगणार, डायलॉग सांगणार, अण्णासाहेब लिहायचे. त्यांच्या दोन कथेवरती मी चित्रपट केले. एक दृष्ट लागली सौभाग्याला आणि आई वाचव माझ्या बाळाला, या दोन कथेवरती त्यांचा सिनेमा केला.
तर
लिहून गेलं, रात्रात्र बसत होतो आम्ही दोघं जण, पण पूर्ण झाल्यास मी त्यांना सोडायचं नाही. सकाळी उठून आम्ही चहा प्यायलाच जायचं. असे अण्णासाहेब सुद्धा एक उत्कृष्ट हर उन्नरी कलाकार म्हणतात ना, अष्टपैलू कलाकार म्हणतात तसे अण्णासाहेब आहेत. ऍक्टिंग तर एक नंबर आहे, कुठलीही भूमिका सांगा खूप छान करतात. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी शॉर्ट फिल्म बऱ्याच केल्या, बरंच त्यांचे रील्स वगैरे आहेत. त्यांचे जे वडील आहेत आजोबा, माझे मित्र आहेत जवळचे, खूप चांगले कलाकार आहेत. म्हणजे रील्स मध्ये त्यांचं नाव आता एवढं मोठं आहे, महाराष्ट्रातून लोक त्यांना भेटायला येतात आजोबांना.
असं काय नाही आबा, जे काय आहे तुमच्यामुळे हा आबांच्या मनाचा मोठेपण आहे. तर मित्रांनो, जे मी सुरुवातीला सांगितलं निरोगी आयुष्याचं रहस्य, यांची मुलाखत आपण एक दिवस जरी घेतली तरी कमी पडणार. यांना पुन्हा एकदा आपण स्टुडिओला बोलवणार आहे. 100% पुन्हा एकदा डिटेल माहिती आपण घेणार आहे, मुलाखत घेणार आहे. पण एक लक्षात ठेवा, कलाक्षेत्र जर तुम्हाला खरोखर जगामध्ये एकही माणूस असा नाही ज्याला आयुष्यात संकट नाही, ज्याला आयुष्यात टेन्शन नाही. यांच्या पाठीमागची जर टेन्शन तुम्ही बघितली, खूप मोठी टेन्शन आहेत, हे तुम्हाला आता आम्ही सांगत बसणार नाही. परंतु एवढ्या मोठ्या टेन्शनमध्ये असताना सुद्धा माणूस आनंदी जीवन जगू शकतो जर त्याची कला त्यानं जोपासली तर.
बरोबर बरोबर.
मित्रांनो, तुमच्या सुद्धा अंगात देवाने कोणतरी कला दिलेला आहे, एखादा कोणतरी गुण दिलेला आहे, वेळीच तो ओळखा. जगाच्या नादाला न लागता, कुणाशी कॉम्पिटिशन न करता, मी किती मोठा मी किती लहान याच्या नादाला न लागता, आपण किती पैसे कमवले, प्रॉपर्टी कमवली हा विचार न करता, तुमच्यामध्ये जे काही गुण आहे, जी काही कला आहे, त्याच्यासाठी निदान दिवसातला एक तास तरी देत चला. जग काय म्हणतंय विचार करू नका. तुम्ही 100% निरोगी जीवन जगचाल, आनंदी जीवन जगचाल, याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. आणि याचं ज्वलंत उदाहरण इथं आहे. आता ज्यावेळी आमचे आबा चित्रपटाविषयी, कथेविषयी बोलत होते, त्यांच्या चेहऱ्यावरती जो ग्लो आला होता, त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य आलं होतं, जे तारुण्य आलं होतं, ते तुम्ही पाहिलं असेल, लक्षात ठेवा. जर तुम्ही पाहिलं नसेल, पुन्हा थोडं पाठीमागं जावा, आमचा व्हिडिओ पुन्हा एकदा रिव्हर्स करून बघा, त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज बघा. तुमच्या अंगामध्ये खेळाचा गुण असू द्या, क्रिकेट आवडत असू द्या, नाटक आवडत असू द्या, लिखाण आवडत असू द्या, गाणं आवडत असू द्या, लिखाण येत नसेल करत चला, आवाज चांगला नसेल गाणी म्हणत चला, क्रिकेट येत नसेल ग्राउंडवर जात जावा, कारण आयुष्यामध्ये तरुण ठेवणारे आपली कलाच आहे. तर मित्रांनो, तुम्ही आमचा व्हिडिओ बघितला त्यावेळी धन्यवाद. आबा, तुम्ही पुन्हा एकदा आमच्या स्टुडिओमध्ये आलात, अनमोल वेळ दिलात, वेळोवेळी तुम्हाला मी बोलवणार आहे. तर आता या गाडीला आलाच, आमच्या प्रेक्षकांना दोन गोष्टी सांगितल्या, त्याबद्दल तुमचा मी मनापासून आभार.
एक तुम्हाला सर्वांना एक विनंती करतो, माझं तारुण्य किंवा तरुणपण माझं टिकवण्याचं कारण मी कधी कुठल्या गोष्टीचं टेन्शन घेत नाही. किती मोठा प्रसंग येऊ द्या, टेन्शन घेत नाही आणि नेहमी हसत राहतो. हसा, हसत राहा तुम्ही, सगळ्यांच्यात एक रूपणे राहा, हसून खेळून राहा, घरातल्या सगळ्यांच्या बरोबर, बाहेरच्या सगळ्यांच्यावर. तुम्ही कधी म्हातारे होणार नाही. मला बरेच लोक म्हणतात की सर तुम्ही म्हातारे कधी होणार? मला म्हटलं परमेश्वरानंच मला तरुण ठेवलं, म्हटलं काय करणार. त्याच्यामुळे माझी विनंती तुम्हाला एक सर्वांना हात जोडून विनंती आहे, सगळेजण हसत राहा, कुठलंही टेन्शन घेऊ नका, जे घडणार ते घडत राहणार. आणि अण्णासाहेबांच्या सारखा हसरा चेहरा नेहमी ठेवा.
धन्यवाद मित्रांनो. बाबा माझं वय, आबा माझं वय सांगतो एकदाच.
तू सांगत नाही, माझंच सांगायला लागले, माझंच सांगते सगळे.
येड्या पुन्हा येण नाही, घडीभर जिंदगीचा भरोसा बी नाही, दुःखाच्या त्या सागरात येई आनंदाची लाट.
माझं मलाच म्हातारं करून रिटायर करायला लागले, रिटायर करते, रिटायर. हा, तू सांगत नाही.
चालतोच आम्ही.